A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. आरक्षणासाठी Hingoli येथे बंजारा समाजाचा एल्गार. हैदराबाद गॅझेट संविधानिक नियमानुसार बंजारा समाजाला अनुसूचित जमातीच्या ST आरक्षणाचा लाभ मिळावा या मागणीकरिता Hingoli जिल्हाधिकारी कार्यालयावर शुक्रवारी अखिल भारतीय बंजारा समाज तर्फे आरक्षण समितीच्या वतीने मोर्चा काढण्यात आला. आरक्षणाच्या मागणीकरिता अखिल भारतीय बंजारा समाज समिती Hingoli यांच्या वतीने Hingoli येथे 19 सप्टेंबर रोजी भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. हा मोर्चा जिल्हा परिषद बहुविध प्रशालेच्या मैदानावरून प्रारंभ झाल्यानंतर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, पोस्ट ऑफिस रोड, Khurana petrol pump, Jawahar road, Mahatma Gandhi चौक, महावीर स्तंभ, इंदिरा गांधी चौक, बसस्थानक मार्गावरून महाराजा अग्रसेन चौकातून जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. या मोर्चामध्ये आरक्षण संदर्भात घोषणा देण्यात आल्या. या मोर्चामध्ये आमदार तुषार राठोड, विधान परिषद आमदार बाबूसिंग महाराज, मंठा विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश राठोड, देवीदास राठोड, संदेश चव्हाण, माजी खासदार हरिभाऊ राठोड यांच्यासह हजारो बंजारा समाज बांधव या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर बंजारा समाजातील उपस्थित मान्यवरांनी मार्गदर्शनामध्ये हैदराबाद गॅझेटचा संदर्भ घेऊन मराठवाड्यातील मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याचा शासन निर्णय जो निर्गमित केला त्याचे स्वागत करण्यात आले. परंतु याच गॅझेटनुसार बंजारा समाजाला अनुसूचित जमातीच्या आरक्षणाचा लाभ द्यावा अशी मागणी करण्यात आली. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी अभिमन्यू बोदवड यांना निवेदन देण्यात आले. निवेदन देऊन आल्यानंतर पोहरादेवी संस्थानचे महंत आमदार बाबूसिंग महाराज यांनी उपोषणार्थी सुरेश चव्हाण वडचुना यांचे उपोषण सोडविले. या मोर्चासाठी बंजारा समाजातील भागोराव राठोड, ॲडव्होकेट संतोष राठोड, ॲडव्होकेट पंजाब चव्हाण, विजय राठोड, रमेश जाधव तिखाडीकर, तांडा वस्ती सुधार योजनेचे अध्यक्ष श्रीरंग राठोड, हिम्मत राठोड, रामदास चव्हाण, माजी जीप सदस्य नारायणबाबा राठोड, उत्तमराव राठोड आदींनी परिश्रम घेतले. विशेष म्हणजे या मोर्चामध्ये बंजारा समाजातील वेशभूषेमध्ये हजारो महिला सहभागी झाल्या होत्या. कुठेही अनुचित घटना घडू नये या दृष्टीने पोलीस निरीक्षक संदीप मोदे यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.